महाराष्ट्राला हादरून टाकणारी अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. बालदिनाचा उत्साह संपत नाही तोवर एका बालिकेचा मनाला चटका लावणारा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की अंशिका गोड ही विद्यार्थिनी फक्त 13 वर्षांची. ती सहावीत शिकत होती. 8 नोव्हेंबर रोजी अंशिका नेहमीप्रमाणे शाळेत पोचली, पण तिला शाळेत पोहोचायला 10 मिनिटं उशीर झाला होता. याच कारणाने शिक्षिकेने अंशिकासह इतर उशीर झालेल्या विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर काढलं व उठबशाचीही शिक्षा सुनावली. सर्व विद्यार्थी उठाबशा काढत राहिले, कोणी मध्येच थांबले, पण घाबरलेल्या अंशिकानं सर्व 100 उठाबशा काढल्या. यातच तिची तब्येत बिघडली. दुसऱ्याच दिवशी तिला वसईमधल्या आस्था हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले, कारण तिची तब्येत आणखीच बिघडत होती. पण शेवटी नको तेच घडलं आणि बालदिनाच्या दिवशीच अंशिकानं प्राण सोडले. दरम्यान हा प्रकार समोर आल्यानंतर मनसेने शाळेविरोधात तीव्र भूमिका घेत शाळेला टाळं ठोकलं आहे. शिक्षिकेवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय शाळा उघडू देणार नाहीत, असा इशारा मनसेने दिला आहे. ही संतापजनक घटना वसई पश्चिमेमधील सीतावल्ली परिसरातल्या श्री हनुमंत विद्या हायस्कूलमध्ये घडली असून या घटनेने पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे व कठोर शिक्षेची मागणी देखील केली आहे.